नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण 10वे पाण्याविषयी थोडी माहिती स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, काय करावे बरे? थंडीमुळे खोबरेल तेल गोठले आहे, ते पातळ करायचे आहे, काय कराल? उत्तर 1, गोठलेल्या खोबरेल तेलाची बाटली उन्हात किंवा गरम पाण्यात ठेवली असता घटलेले तेल पातळ होते. 2, गोठलेल्या खोबरेल तेलाला थोडीशी उष्णता दिली असता घटलेले तेल पातळ होते. आ, जरा डोके चालवा. 1, पावसाळ्यात बिस्किटे का सादळतात? उत्तर, पावसाळ्यात हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण अधिक असते. बिस्किटे हवेतील बाष्प शोषून घेतात, त्यामुळे पावसाळ्यात बिस्किटे सादळतात. 2, पाण्यामध्ये पोटॅशियम कणांचे स्फटिक टाकले तर पाण्याला रंग का येतो? उत्तर, पाण्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचे स्फटिक टाकले तर ते पाण्यात विरघळतात, त्यामुळे पाण्याला जांभळा रंग येतो. प्रश्न क्रमांक 3, पाण्यामध्ये गूळ टाकून चमच्याने ते पाणी ढवळले तर पाणी गोड का लागते? उत्तर, गूळ चवीला गोड असतो. पाण्यामध्ये गूळ टाकून चमच्याने ते पाणी ढवळले तर गूळ पाण्यात विरघळतो, त्यामुळे पाणी गोड लागते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 4, हिमालय पर्वताच्या शिखरावर सतत बर्फ साठवलेला असतो, त्याचे कारण काय असेल? उत्तर, हिमालय पर्वताची शिखरे खूप उंच असल्याने तेथे खूप थंड हवा असते, त्यामुळे हिमालय पर्वताच्या शिखरावर सतत बर्फ साठलेला असतो. ई, माहिती मिळवा. थर्मासमध्ये चहा थंड का होत नाही? उत्तर, थर्मास हा दोन थरांचा बनलेला असतो. दोन स्तरांच्या मध्ये पोकळी म्हणजे हवा नसलेली जागा असते, म्हणून थर्मासमध्ये चहा थंड होत नाही. ई, प्रयोग करून पहा व प्रयोगाची माहिती लिहा. येथे तुम्हाला प्रयोग करून पाहायला सांगितलेला आहे. प्रयोगाची माहिती व्यवस्थितरित्या मी तुम्हाला येथे लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उ, चूक की बरोबर ते सांगा. 1, पाणी पारदर्शक आहे, बरोबर. 2, शुद्ध पाणी निळसर दिसते, चूक. 3, पाणी खूप तापवले की पाण्याचा बर्फ होतो, चूक. 4, पाण्यात साखर विरघळत नाही, चूक. उ, कंसात दिलेले शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. कंसामध्ये दिलेले शब्द आहे आकार, पारदर्शक, स्थायुरूप, शुद्ध. 1, रिकामी जागा. शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नसते. रिकामी जागा आहे शुद्ध. 2, पाणी पारदर्शक आहे. 3, पाण्याला स्वतःचा आकार नसतो. 4, बर्फ पाण्याचे स्थायुरूप आहे.
ए. का ते सांगा. 1. पाण्यात खिळा पडलेला आपल्याला दिसतो. उत्तर, कारण 1. पाणी पारदर्शक असते, त्यामुळे पाण्यात खिळा पडलेला आपल्याला दिसतो. 2. पाण्यात साखर घालून पाणी ढवळले की साखर दिसेनाशी होते. उत्तर, साखर पाण्यात विरघळते, त्यामुळे पाण्यात साखर घालून पाणी ढवळले की साखर दिसेनाशी होते. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.